नमस्कार, मी प्रदीप जोशी आणि आपण पाहत आहात प्रदीप जोशी साहित्य. काय म्हणे तर आमदार खासदार यांना सन्मानाची सौजन्याची वागणूक द्या. राज्यातील आमदार आणि खासदार यांना शासकीय कार्यालयामध्ये सन्मानाची आणि सौजन्याची वागणूक मिळावी यासाठी राज्य सरकारने नुकतेच एक नवीन शासन निर्णय जाहीर केला आहे. त्याला जी आर म्हणतात. या जी आरमध्ये अधिकाऱ्यासाठी काही महत्त्वाच्या मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या आहेत. लोकप्रतिनिधींच्या सन्मानाचे पालन न केल्यास कारवाईचे संकेत दिले आहेत. लोकप्रतिनिधी कार्यालयात आल्यावर संबंधित शासकीय कर्मचाऱ्यांनी उभे राहून अभिवादन करणे बंधनकारक केले आहे. नवीन नियमानुसार जेव्हा एखादे विधिमंडळ किंवा संसद सदस्य शासकीय कार्यालयात भेटीसाठी येतात तेव्हा संबंधित अधिकारी आणि कर्मचारी त्यांना आदराची वागणूक देणे अपेक्षित आहे. इतकेच नाही तर ते आल्यावर आणि परत जाताना अधिकाऱ्यांनी आपल्या जागेवरून उठून उभे राहून त्यांना अभिवादन करणे बंधनकारक करण्यात आले आहे. तसेच आमदार किंवा खासदाराशी मोबाईलवर बोलताना आदरयुक्त भाषा आणि शिष्टाचाराचे पालन करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. वाह, काय छान निर्णय आहे. आमदार खासदारांनी कसे वागलं तरी चालते, जनतेनं मात्र त्यांचा आदर करायचा, त्यांचा सन्मान करायचा. ते आले की उठून उभं राहायचं. आमदार खासदारांचं शिक्षण काय आणि जे उच्च पदस्थ अधिकारी आहेत त्यांची शैक्षणिक पात्रता काय? अहो, थोडा देखील विचार करा. या ठिकाणी केवळ मागून सन्मान मिळत नसतो. सन्मान देण्यासाठी संबंधित व्यक्तीची तशी वागणूक असावी लागते, हे देखील ध्यानात घेतलं पाहिजे. आलं मनात काढला जी आर असं करून चालत नाही. माझा व्हिडिओ आपणास कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट देखील अवश्य द्या.